नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, साईमय सकाळ. तर आत्ता बरोबर खर्डी क्रॉस करून पुढे थांबला होतो आम्ही. हॉटेल दळवी दरबार या ठिकाणी आपला कालचा स्टे होता. तर आता सकाळीच सकाळीच 6 वाजता पालखी निघालेली आहे पुढे. आता अर्धा तास होऊन गेलो, तर आता आपण पण निघूया. तर आजचा दिवस हा आपलो पायीवारीचो दिवस हा चौथो. तर आता आम्ही निघता होईस ना. आजच्या व्हिडिओत पण तुम्ही असंच सपोर्ट करा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या या मराठी भावाला फॉलो करा. आणि आता आम्ही चाललो, चाय बी पियालोय ना, एकदम फ्रेश झालोय ब्रश करून. आणि आता आपण निघूया पालखीच्या दिशेने. पालखीच्या पुढे 1-2 किलोमीटर जाऊन थांबूया आणि पदयात्रेवाल्यांना पाणी देऊया. चला, आजचा दिवस तुमका दाखवतो मी प्रयत्न करणार आहे. चला, आता पुढे येऊन थांबलो आहे बघा, गाडी साईडला लावली आणि पालखी येते आता. आणि काका चढतायत गाडीमध्ये <laughs> पाणी द्यायला. तर अण्णा पाणी भरून घेतलंय काल. आहे का ते? हाय हाय. आणि इकडे पाणी ठेवलेले आहे सर्व. आणि आता थोड्याच वेळात पालखी आहे. आजपासून थंडी चालू झाली आहे. आज बऱ्यापैकी थंडी होती. तर बघूया, पालखीची वाट पाहूया आणि त्यानंतर पालखीवाल्या सर्वांना पाणी देऊया. जवळजवळ आले आहेत ते, कारण आम्ही आलो एक 2 किलोमीटर पालखीच्या पुढे आलेलो आहे. आता बघूया येतील. मस्तपैकी जागा मिळाली आपल्याला पार्किंग करायला गाडी. फक्त ऊन येत नाही, कारण हा बॅनर लागला आहे, त्यामुळे ऊन येत नाही. ऊन यायला पाहिजे कारण थंडी लागते. स्वेटर घातलं आहे बघा मी आज. <laughs> चला बघूया, पालखीची वाट पाहूया. पालखी आता येईलच काहीच मिनिटामध्ये. गाडी आलेली आहे डीजेची, डीजे विथ साई वारी. आज गाडी लवकर आली. पालखी पण येते ती बघा, एकदम पालखी बाहेर दिसत असेल तर. झेंडा पण मस्त फडकतो आहे. ओम साईराम.
ना हा वातावरण बघा, एकदम भारी वाटतोय. या साईडला एक कसारा रेल्वे स्टेशन आणि हे गाव, वाव. आणि आपली डोरेमॉन, एक नंबर वातावरण. आपली पालखीचा निशाण पहिला आलेला आहे आणि पालखी पण आलेली आहे सोबतच. हे बघा, एक नंबर. आता एक काका पाणी देतील.
माझ्या साईंचा लई भारी थाट.
ही एक आपल्या रत्नागिरीतली गाडी आहे आपल्या पालखीसोबत, बाहेर रत्नागिरीवरून येते फक्त पालखीसाठी.
साईवारीचा थाट.
साईराम भाऊ. मित्रांनो, आपल्याला बॅच आणि टी शर्ट मिळालेली आहे मंडळाची.
हा.
हे बघा, अशा प्रकारे टी शर्ट आहे नवीनवाली, एक नंबर होते तुम्हाला. किती मग त्यांना पण दिले आहे, मला पण दिली आहे.
40 नंबर झाली.
हे बघा, आणि हा बॅच पण भारी आहे, साईवारी मंडळ. आणि इकडे सर्व पदाधिकाऱ्यांचे नंबर आहेत आणि मस्त वाटतो बॅच पण. आता इथे पाणी देऊन झालेलं आहे आणि आता आलो जरा पुढे आलो आहे मस्तपैकी हॉटेलजवळ आणि इथं आता पाणी देणार. पोरं येतात पाठवून ते बघा. साईवारी वर्ष 35वे. तर मित्रांनो, आता ना एक ठिकाणी पाणी दोन ठिकाणी पाणी दिलं, खरा दोन ठिकाणी पाणी दिलं आणि आता आलो आहे बाबा का धाबाच्या समोरच, म्हणजे कसारा घाटाच्या बरोबर पायथ्याला. हा आता सुरू होतो इथं कसारा घाट आणि हा आहे बाबा का धाबाच्या समोरच आजचा नाश्त्याचा स्पॉट आहे हा. हा बघा, साई भक्ती इथे दुपारचा स्पॉट असतो साई भक्तीचा. तर आता आपला हा नाश्त्याचा स्पॉट आहे. नाश्ता करून वरती घाटनदेवी मंदिराजवळ आजचा दुपारचा स्पॉट आपल्याला आज तिथं जायचं आहे. तर आता आधी पहिला नाश्ता करूया. नाश्त्याला काय आहे ते तुम्हाला दाखवतो, चला. बघू शकता तुम्ही गाडी लावलेली आहे आणि आता चाललो आहे आम्ही आंघोळीला, सणानाना करायला.
सणानाना करायला.
<laughs> आता इकडे एक डॅम आहे, डॅमवरती मस्तपैकी आंघोळ करूया आणि त्यानंतर पुढचा प्रवास. नाश्ता काय आधी नको, आधी घाटन देवीच्या ना,
नाश्ता करू. घाटनदेवीच्या देवळात दुपारचं जेवण. हां, घाटनदेवी देवळात दुपारचं जेवण.
हां ओके. आज हां सणानाना पेरी रिरी विहीर बघा केवढी आहे ती मोठी, तर तुम्हाला दाखवतो.
आता आम्ही सणानाना करायला जात आहे.
मस्त वातावरण आहे एकदम गारेगार. हे बघा, वाव. <laughs> जवळजवळ मला वाटतं 5 फुटावर पाणी आहे, 5 फूट पण आहे. म्हटलं मला कोण हाक देते. वाव, एक नंबर. हे माहीतच नव्हतं इतकं वर्ष येऊन पण,
ना माहिती.
इतके वर्ष येऊन पण माहीतच नव्हतं हे आंघोळीला असं आहे ते. मस्त गेलाय. आता इथे जरा आंघोळ करूया पटापट. चला भेटूया आंघोळ केल्यानंतर. नाश्ताला आहे मिसळ पाव आणि मिसळ पाव देत आहेत आपले भाऊ आणि इकडे सगळेजण बसलेले आहेत. आता खाऊया नाश्ता.
मोरया गुणवंता विघ्नहर्ता श्री गणपती गजानन महाराज की जय. मग सर्व गुणांचा राजा श्री गणपती महान, सर्व गुणांचा राजा श्री गणपती महान. एक मुखान बोला बोला जय जय गजानन, एक मुखान बोला बोला जय जय गजानन, एक मुखान बोला बोला जय जय गजानन. तुझा बसलाय दगडावर देवा माझा औदुंबर, तुझा बसलाय दगडावर. किती घरी बसलो तरी साई तुझ्या शिर्डीला येणार, किती घरी बसलो तरी साई तुझ्या शिर्डीला येणार, किती घरी बसलो तरी साई तुझ्या शिर्डीला येणार. देव दुःख करता दुःख हरता करता तू करविता, चौदा विद्येचा आहेस तू देवा दाता, चौदा विद्येचा आहेस तू रे दाता, चौदा विद्येचा आहेस तू रे दाता. देवा.
सुख करता सुख हरता करता तू करविता, 14 विद्येचा आहेस तू देवदाता. 14 विद्येचा आहेस तू रे दाता, 14 विद्येचा आहेस तू रे दाता. आले संकट मात पडले संकट माझे दूर, आले विष्णू तू रे दूर, देवा दगडावर तू नजला पीतांबर. किती घरी बसलो तरी साई तुझ्या शिर्डीला येणार, किती घरी बसलो तरी साई तुझ्या शिर्डीला येणार, किती घरी बसलो तरी साई तुझ्या शिर्डीला येणार. शिर्डी गावाचा लाडका बालक, या विश्वाचा आहेस तू चालक. या विश्वाचा आहेस तू चालक, या विश्वाचा आहेस तू चालक.
Travel with Rakesh, travel with Rakesh 07.
शिर्डी गावाचा लाडका बालक, या विश्वाचा आहेस तू चालक. या विश्वाचा आहेस तू चालक, या विश्वाचा आहेस तू चालक. तुझी नजर भक्तावर आले संकट करी दूर, तुझी नजर भक्तावर आले संकट करी दूर, किती जरी बसलो तरी साई तुझ्या शिर्डीला ये.
बरोबर 12 वाजलेले आहेत आणि आरत चालू आहे. त्याआधी आपले का घाट चढूचो हा, 2 किलोमीटरवर जाऊन थांबायचं आपण. तर तोपर्यंत आरत झाली झाल्या घाट चढू सुरुवात करते. आता बरोबर दुपारचे 12 वाजले आहेत. ही एक गाडी निघालेली आहे, ही बघा. आणि आपण पण आता बरोबर 2 किलोमीटर जाऊन थांबूया, कारण घाट चढताना पाणी भरपूर लागणार आपल्या पदयात्रीवाल्यांना सर्वांना. ही एक गाडी निघालेली आहे. आरत तिकडे चालू आहे त्या साईडला. हे बघा, आरत संपली, जशी संपणार आरत तशी पालखी निघणार, त्यामुळे पटापट आपल्या जाऊचा, आपल्या माणसांना घेऊया आणि जाऊया. मित्रांनो, 2 किलोमीटर पुढे येऊन आम्ही थांबलेलो आहे. हे बघा, लोकेशन आपल्याला चांगलं भेटलं, कारण झाड आहे, झाडाच्या खाली सावली आहे, सावलीत गाडी लावली आहे. <laughs> आणि आता येथे निघतील पालखीवाले. पालखीवाले जसे येतील ना तसे आपण इथे आले की इथं सेटअप लावून ठेवतो पटापट. इथे आले की पटकन पाणी वाटायला सुरुवात करूया. काय मीटिंग आहे? खुर्च्या वरच्या लावल्या तर मीटिंग आहेत का? <laughs> खुर्च्या बॉटल पुढे आणून ठेवूया. तर फायनली पालखी आलेली आहे आपल्या गाडीजवळ. आता बघा, एक नंबर सीन आहे, कारण एक लाईनीतच पालखीचे पदयात्री येत आहेत. तुम्हाला दाखवतो आता. एक नंबर सीन वाटतो आहे, एक नंबर, एकदम स्वर्ग सुख.
शिर्डी गावाची वाट रे. माग राहिला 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 कसारा घाट रे. माझ्या साईंचा लई भारी घाट रे. राहिला कसारा घाट रे, माझ्या साई वारीचा घाट रे.
चला चला, पाणी पाणी पाणी.
मागे कुणी जाऊ नका. आणि या बाबांचं वैशिष्ट्य आणि पालखीचं वैशिष्ट्य आहे ना, या मुंबईतल्या कुठल्या कुठल्या पालखीमधून मिळणार नाही. बघ राहिला कसारा घाट.
चला, दुपारच्या स्पॉटला आलेलो आहे घाटनदेवीजवळ. आपली गाडी लावलेली आहे साईडला. आता जाऊया महाप्रसाद करायला. आरती झालेली आहे आम्ही यायच्या अगोदरच. आता जेवण करूया. जेवायला या. आज जेवण आहे, पुऱ्या आहेत, पनीरची भाजी, डाळ भात, शिरा आहे, लोणचं आहे, नळ्या आहेत आणि भाऊ आहेत आमच्यासोबत, पुऱ्या आहेत.
शिरा आहे, नाले आहेत, पुरी आहेत.
आणि हे आहे घाटनदेवीचं मंदिर आणि त्याच्या बाजूलाच आपलं आजचा दुपारचा स्पॉट आहे. आज जेवूया. घाटनदेवी मंदिरातून आम्ही निघालो आहे. वाजले 5:15. जाऊ दे बाबा,
सहाच्या आरतीला.
5:15, 4चा टाईम दिला होता पण वाजले 5:15. म्हणजे पालखी गेली मगाशी पुढे.
ए
आपण आता निशांना कवर देऊया.
चला ना, काय टाइमपास करताय?
हा रस्ता बघा कसा झाला आहे, एकदम तुळतुळीत. आणि आपल्याकडला हा
हा मग इकडे आमदार जातात ना, एकतीरचा हायवेला जातात.
इगतपुरी 3 किलोमीटर, घोटी 11 किलोमीटर. म्हणजे आपल्याला 11-12 किलोमीटर जायचं आता.
हा 11 किलोमीटर झाला.
11 किलोमीटर जायचं आहे. आता पहिलं जाऊया आणि निशानला कवर करूया. आपल्यासोबत आपले सवंगडी आहेत आणि त्यांच्यासोबत आपण चाललो आहे इगतपुरीच्या दिशेने, डायरेक्ट निशांच्या पुढे.
थांब
निशांच्या पुढे किती लगेच थांबायला सांगितलं काय?
2 किलोमीटर
2 किलोमीटर. ओके, चला. तुम्हाला दिसतंय काय माहिती नाही, लय लांब आहे अजून. निशाण दिसलं, त्याच्या पुढे थोडं थांबलो आम्ही. आता जरा सेटअप लावूया आमचा, सेटअप लावूया पटापट आणि पाणी द्याव्या. डोंगर बघा कसा मस्तपैकी डोंगर आहे, एकदम भारी, एक नंबर. पालखी येते आता 2-5 मिनटात येईल इथं. तोपर्यंत आपण पाणी बिणी जवळ आणून ठेवूया. ही बघा गाडी ब्रिजच्या बाजूलाच लावली आहे. पालखी साईनाथ महाराज की जय. भात शेती आहे इथं, हे बघा डोंगर भारी वाटतात अजून.
थांबलो थोडं आणि मला आज कॉफी आहे, कॉफी, तर कॉफी पिऊया. हे बघा, बघू शकता तुम्ही. तर मला कॉफी पिऊया आणि इथून निघूया आपण. टोल नाका क्रॉस करून थांबायचं आहे. बघूया आता पहिला कॉफी पिऊन जाऊया. कॉफीने बिस्किट आहे पण मला बिस्किट नको, म्हटलं कॉफी पिऊया आणि जाऊया. फटाफट कॉफी पिऊया आणि जाऊया. हा एक नंबर. आता इथं आलो आहे, टोल नाका क्रॉस करून पुढे थांबलो आहे आणि आता चाललो आहे आम्ही मार्केटला. काकांना घ्यायचं आहे स्वेटर, तर चला जाऊया मार्केटला, मार्केट फिराया. इगत घोटी मार्केट. टोल नाका क्रॉस केला आणि पुढे थांबलो आहे. काका इथे थांबते गाडीसोबत आणि आपण, मी आणि बुवा काका.
हा, राईट राईट टर्न मारायचा.
राईट टर्न मारायचा आणि जाऊया. चला मार्केट फिरूया, घोटीचं मार्केट बघूया आता. मार्केट हा हा इथे पुढेच आहे, इथे जवळच आहे.
पुढे इथंच आहे ना आपलं.
स्वेटर घेतला त्यांना, आता गाडीजवळ जाऊया आणि घालून बघा. तसं काय घातलेलं आहे. तर असं मार्केट आहे घोटीचं, ते मागे आहे भरपूर. आता हे सगळं बंद झालं, 7:30 व्हायला आले ना, बंद होता सगळं. मंडळींनो वाजल्यात बरोबर 8 वाजल्यात आणि 8 वाजता आपली पालखी. तो बरोबर 10:30 वाजलेले आहेत आणि आत्ताच आम्ही आलेलो आहे. आमची सगळी फंटर लोक हे बघा आताची बॅग घेऊन चालले आहेत. या साईडला चैन हॉल.
रमेश खांबे यांचे जैन मंदिरात साईवारी मंडळातर्फे.
चला जेवूया आता जाऊन, डायरेक्ट डायरेक्ट जाऊन जेवायला बसूया आपण, टेन्शन नाही आता. भजन चालू आहे, भजन चालू 1-2 शॉट दाखवतो आणि डायरेक्ट मी जेवायला जाणार.
सर्वांनी ऐका, मी वाचलं सगळं सांगता, मागे पुढे जाऊ नका. आणि या बाबांचं वैशिष्ट्य आणि पालखीचं वैशिष्ट्य आहे ना, या मुंबईतल्या कुठल्या सुद्धा पालखीमध्ये मिळणार नाही. बघ राहिला कसारा घाट.
महाराज की जय.